तो सावळा कसा आहे, तो नेमका कसा आहे ते बी काय म्हणजे हे वर्णन करणाऱ्यांनी सुद्धा त्याला कुठं काळा म्हटलंय, कुठं सावळा म्हटलंय, तर कुठं निळा म्हटलेलं आहे. ते जरी म्हणजे आघाडी किंवा युतीतले असले तरी वेगवेगळेच ना.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, या बातमीने जसं काही डोंगर कोसळावा डोंग डोक्यावर असा आघात झालेला आहे यशोदेचा. आणि तिची इच्छा नसताना सुद्धा अश्रू तिच्या डोळ्यातून बाहेर पडले. बोलणं अशा प्रकारचं स्फुटत नाही. कृष्णाने पाहिलेलं आहे, आई रडायला लागलेली आहे, रांगत रांगत तो गेलेला आहे. तिच्याच मांडीचा आधार घेऊन उभा राहिला. एवढे एवढे हाताने तिचे काय पुसले, डोळे पुसले आणि आईला विचारलं, आई तू का गलल ती? एवढीच आई वडिलाची अपेक्षा असते महाराज, एवढीच अपेक्षा असते. जन्मभर त्यांनी मुलाकरता सगळे कष्ट केलेले असतात, हाडाची काडं केलेली असतात, फक्त शेवट पोरांनी विचारावं. विचार, बाबा जेवले का, एवढं फक्त विचारायचं. हे हरामखोर म्हणजे कोण न विचारणार तेवढं सुद्धा विचारित नाही महाराज, तेवढं सुद्धा विचारित नाही. विचारावं, ज्यांना आहेत आई बाप भाग्यवान आहे ते. महाराज आई वडिलांना सांगा, विचारा, तुम्हाला काही त्रास होतोय का, काही लागतं का तुम्हाला? म्हाताऱ्याला काय लागतं महाराज, फक्त एवढंच लागतं विचारावं पोरांनी, एवढंच लागतं, एवढंच लागतं. आणि असे असले तरच जवळ ठेवत जा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो महाराज, किती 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 यशोदेला आनंद झाला तसं त्या कृतीमुळं यशोदेने त्याला उचललं आणि छातीला घट्ट दाबून धरलं. तिचा शोक निघून गेलेला आहे. त्याला पुढा उभा केलं, त्याने सांगितलं, आई सांग ना तू का ललती? तिने सांगितलं, कृष्णा गावातले लोक म्हणतात की तो आमचा पोरगा नाही. हा, असं का बरं म्हणतात? मी तुमचा नाही असं म्हणण्याचं कारण काय आहे? सांगितलं, त्यांचं असं म्हणणं आहे की तुझा बाप गोरा आहे, मी गोरे आणि तू काळा कसा? तो म्हणला, आई खरं तर मी जन्माला आलो ना तेव्हा तुझ्यासारखा गोरा पान होतो, गोरा होतो, गोरा होता. हा, मग काळा कसं काय झाला? रात्री अंधारात माझा जन्म झाला, तुला झोप लागलेली, बाकीचे सगळे झोपले, जन्माला जन्माला अंधारात खेळल्यामुळं मग ते चिकटून गेला.
लहान मुलं काय बोलतात त्याहीपेक्षा बोलतात याचंच कौतुक असतं आई बापाला. पण मग यशोदेला तो प्रसंग आठवला, महाराज खरंच भाई खरंच याला मी जन्म दिला, पण त्याला जन्म देताना मी काय होते, झोपलेले होते. बाई बाकीच्यांना किती त्रास होतो, दवाखान्यात घेऊन जावं लागतं. बरंच ते जर आत असलं तर तिचा नवरा, तिचे आई बाप, सासू सासरे असे एवढेले तोंड करून बाहेर बसलेले असतात. काय होतंय काय नाही, काय होतंय, हे केलं की मग हा करतात. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
ओ, पुन्हा दुसऱ्या क्षणाला दुसरं तिला आश्चर्य वाटलं, मला कळत नाही याचा जन्म, याला कसं काय आठवत असेल. जन्मलो जन्म रात्री जन्मलो, अंधार होता, तुला झोप लागली होती, जन्मलेलं पोराला एवढं कळ. म्हणून तिनं विचारलं, कृष्णा तुला जन्म देणारी तुझी आई मी आहे, मला खरंच तुझा जन्म झोप लागली होती त्यावेळेला आठवत नाही, पण तुला कसं काय आठवतो रे? तो म्हणला आठवायचं जाऊ दे आई. अरे जाऊ दे कसं काय, तुला कसं काय आठवतं? तो म्हणला मला माझा जन्म आठवतो असं नाही, मला तुझा जन्म आठवतो, तुझ्या बापाचा सुद्धा आठवतो. सांगू का तुझं म्हातारं कुठं कधी किती वाजता जन्मलो? त्याला आठवत नाही असं काहीच नाही महाराज, त्याला सगळंच आठवतं. आणि ते यशोदेचंच आठवतं नाही, आपल्या पप्पाचा जन्म सुद्धा त्याला आठवतो. काय केलंय रात्री दिवसा अंधारात उजेडात सगळं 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 हेले म्हणतात देव असं कसं काय आमच्याकरता करतो. देव तुझ्याकरता वेगळं काहीच करत नाही, जे करतोय ते तूच अशा प्रकारचं केलेलं आहे, तू केलेलं आहे महाराज, आपणच केलेलं आपल्याला काय होतं भोगावं लागतं. जे आपण केलंच नाही ते आपल्याला भोगावं लागत नाही. जर भोगावं लागत असलं तर समजावं. म्हणून हा न लगे रुसावे आणि का होता आपल्या संचिता वाचोनिया संचिता.
संचिता
तेव्हा भगवान म्हणतात अहो तुकोबाराय मला सगळं आठवतंय, तुम्ही कोणत्या कोणत्या विषयी आठवतं का म्हणतात. तुकोबाराय म्हणतात नाही हो ते बाकीचं मला माहिती आहे, पण ते ते महाराज तुकाराम महाराजांनी काय अहो आजच्या दिवशी काय वाटलं की ज्या ज्या लीलेमध्ये देवाची फजिती झाली अशा लीलेची आठवण करून दिली. काय एखाद्याची एखाद्याला आठवण करून जीवनामध्ये असे प्रसंग घडतात, कधी अनुकूल असतात कधी प्रतिकूल असतात. मग भेटल्यानंतर काय प्रतिकूल प्रसंगाचं आठवण करून द्यायचे असते का? त्याचे बाकी बाजूला ठेवायचे असतं, त्याचं त्याचं उदो उदो आपलं चांगल्या ह्याच्यातच करायचं असतो. तुमचे बाप किती मोठे आणि तुमचे आजी किती, तुम्ही कसं कसं काय केलं आणि कोणाकोणाचं खाल्लं ते नसतं सांगायचं.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो, आठवतं का कशाविषयी बोलतो अभंगाच्या प्रथम चरणात?
देखिला माती खाता, देखिला माती खाता,
देखिलासी माती खाता, देखिलासी माती खाता,
देखिला माती खाता, देखिला माती खाता,
देखिलासी माती खाता, देखिलासी माती खाता,
दावियाने बांधी माता,
दावियाने बांधी माता,
दावियाने बांधी माता,
दावियाने बांधी माता,
जाळी घेऊन कांबळी काठी, जाळी घेऊन कांबळी काठी,
जाळी घेऊन कांबळी काठी,
जाळी घेऊन
जाळी घेऊन कांबळी काठी.
तो तो प्रसंग आठवतो तुम्हाला? कोणता प्रसंग? देखील अशी माती खाता. तू माती खाता असताना ज्या वेळेला बाकीच्यांनी पाहिलं तो प्रसंग नाही का? दोन प्रसंगाची आठवण करून देतात. एक तर देखील अशी माती खाता आणि दुसरा दावियाने. हे हे एका वेळेला नाही घडलेलं, तो प्रसंग वेगळा आहे आणि तो प्रसंग वेगळा आहे. भगवंतांनी गोकुळामध्ये ज्या लीला केलेल्या आहेत काही संक्षिप्त रूपाने निळोबारायणी त्याचं हे केलेलं आहे. त्यामध्ये कपट्या मावळ भटा दिले पिढे दान,
पिढे त्या माबळ भटा दिले पिढे दान,
शोषिली पुतना विषे पाजिताची
शोषिली पुतना विषय पादिताची स्तन,
उखळी बांधता विपटले विमलार्जुन,
उखळी बांधिता उपटिले विमळार्जुन,
भक्षुनी मृत्तिका दाविली दाविली भुवने हो.
वदनी दाविली भुवने भक्षुनी मृत्तिका वदनी दाविली भुवने.
दाविली भुवने हो.
भक्षुनी मृत्तिका वदनी दाविली भुवने ओ, भक्षुनी मृत्तिका वदनी दाविली भुवने ओ.
कपट्या मावळ भटा दिले पेढेदा. ही कथा भागवतामध्ये नाही. कपट्या माबळ भटाला दान दिलेलं ही कथा भागवतात. भागवतात कसं काय नाही, मग संत वाङ्मयात कसं आहे? सगळ्याच कथा भागवतात आलेल्या नाहीत, कारण भागवतकारावर जबाबदारी होती वेळेची. तेवढ्याच वेळात, कारण त्याच्याकडे सातच दिवस होते, सात दिवसात मुक्त, सात दिवसात होतील तेवढ्याच कथा सांगता आल्या ना, म्हणून मग काही ठराविक ठराविक सांगितलं, काही सोडून दिल्या. पण ह्यांनी सगळ्या पाहिलेल्या, त्याच्यामुळं मग यांनी त्या पण अशा प्रकार अशा बऱ्याच कथा आहेत ज्या संत वाङ्मयात संत संत वाङ्मयात आलेल्या आहेत आणि भागवतात. उतली काय सोशिले पुतना विषय पाजिताची स्थान दुसरी लीला.
पूतना विषय पाजिताचे स्तन
आणि
उकळी बांधता
उकळी बांधिता
उखळी बांधिता उपटिले विमला
विमला
विमळार्जुन
अर्जुन ही तिसरी. आणि भक्षुणी मृत्तिका वदनी दाविली भुवन, हे ह्या दोन दोन लीला या अभंगात तुकोबारायांनी त्याची आठवण करून दिलेली आहे.
मृत्तिका वदनी दाविली भुवने.
म्हटले तुम्ही माता माती खात असताना ज्या वेळेला पाहिलं, खरं पहिल्यांदा पाहिलं ते गोपाळाने पाहिलं. हे गोट्या खेळत होते, गोकुळातल्या गल्लीमध्ये गोट्या खेळत होते. गोट्याचा खेळ पूर्वी गोट्या नाही, आमच्या काळात सुद्धा गोट्या फार खेळायचे पोरं महाराज. मी चांगल्या गोट्या खेळलेलो आहे लहानपणी. तिथपर्यंत त्या दिवशी ओढलो गोट्या. आता राहिलंच नाही, आता ते तीन तिकडं उभं तेवढाच खेळ राहिलाय. बरेच मैदानी खेळ कालाच्या ओघामध्ये कमी झाले. तर गोट्या खेळत होते. आता खेळायचं म्हटल्यानंतर दोन गट तर करावेच लागतात. दोन गट करायचे म्हटलं की दोन्ही गटाचे मुख्य पाटीलच लागतात, तर त्याच्यात मजा येते. कोणता का खेळ असत नाही. त्याच्यामुळं एका गटाचे मुख्य कृष्णा पाटील आणि दुसऱ्या गटाचे मुख्य बळीराम पाटील असे दोघं त्यांनी त्यांनी ते गडी वाटून घेतलेले, कोणी घ्या तीळ कोणी घ्या तांदूळ असं करून ते. मग पहिलं कोणाचं खेळ ते हे केलं उन्हाळी पावसाळी, त्याच्यात बळीरामाचं जिंकला. मग त्यांच्याकडे खेळ सुरू झाला. यांचे सगळे पोरं त्यांच्या खेळावर लक्ष देऊन होते. खेळ चालू होता, सगळे खेळात गुंगलेले आहेत, आपल्याकडं कोणाचंच लक्ष नाही असं याला वाटलं. सगळे खेळात गुंगलेले आहेत, आपल्याकडं कोणाचं लक्ष नाही. पण ते गोपाळ होते महाराज.
ते आळंदीला आलेले नव्हते, ते गोपाळ होते. काय फरक आहे त्यांच्यात आणि आपल्यात? आपल्यात आणि त्यांच्यात हा फरक आहे, ते खेळतात आणि आपणही खेळतो. पण आपण कुठला बी खेळ असला, सप्त्याचा बी खेळ असला तरी त्याला विसरतो. म्हणजे प्रपंचाच्या खेळात त्याला विसरतो याच्यात आश्चर्य नाही, सप्त्याच्या खेळात सुद्धा त्याला विसरतो. आणि ते संसाराचा खेळ असला तरी त्याला विसरत नव्हते. भक्तांचं हे आहे, विसरत न विसरणं. आठवणं हा भाग महत्वाचा नाही, न विसरणं हा भाग महत्वाचा आहे. तुझा विसर न व्हावा, तुझा विसर नको माझी जीवाशी.
विसर न व्हावा.
आपल्याकडं कोणाचं लक्ष नाही असं पाहिलं आणि त्यांनी त्या गल्लीमध्ये असा एवढा मातीचा खडा, एवढा मातीचा खडा, ज्या मातीला गोपीचे गोपाळाचे पाय लागलेले आहेत, पदस्पर्श झालेला आहे आणि त्या पदस्पर्शाने जे रज अत्यंत पवित्र अशा प्रकारचं झालेलं आहे, असा तो मातीचा. तुम्ही आजही जरी गोकुळात गेले ना, आजही गोकुळात गेले की तिथं बरोबर नाही मट्टी खावावर हसो, माती खायलाच लावतात तिथं, मट्टी खावावर हसो. भगवंताचे चरण स्पर्श, गोपिकांचे चरण स्पर्श त्या मातीला झालेले आहेत. आणि ज्या मातीला महाराज संतांचे चरण लागलेले असतात, आपण सोडा भगवान शंकर त्या रजाचं काय करतात, वंदन करतात. चरणीचे रज वंदे शूळपाणी नाचती कीर्तनी.
रज वंदे शूळपाणी.
यानं तोंडात टाकलं, नुसता वंदन नाही केलं, तोंडात टाकलं. आणि पोरांनी पाहिलं, पोरांनी पाहिल्याबरोबर खेळ दिला सोडून आणि पळाले. कुठं पळाले? यशोदा मैयाला सांगायला. यशोदा मैयाला म्हणजे त्यांना कृष्णाला सांगता येत नव्हतं का? त्यांना चांगला माहिती होता कृष्ण. त्याला माहिती होतं की आपण जर याला सांगायला लागलो तर आपल्या तोंडात हा माती घातल्याशिवाय राहायचा नाही. नंद बाबाकडेही गेले नाही, तो फक्त ऐकत होता यशोदा मातेचं. त्याला रागावायची, त्याला शिक्षा करायची ती कोण? फक्त यशोदा माता. बाकीचे तर कोणी त्याच्यावर कोणाचा अंकुशच नव्हता महाराज. म्हणून धावतच गेले. यशोदा मैया काही काम करत होती. मैया मैया मैया, काम करता करता तिने विचारलं, का रे बरोबर मैया कृष्णाने काय केलं? काय केलं? चोरी केली कोणाकडं? नाही मैया. भांडणं केली कोणाबरोबर? नाही मैया. राक्षस मारला एखादा? नाही मैया. आज निराळाच पराक्रम केलेला आहे.
काय केलं काय केलं? त्यांनी सांगितलं कृष्णाने माती खाल्लेली आहे. माती खाल्ली म्हणल्याबरोबर मग यशोदेनं हातातलं काम जागीच सोडलं महाराज, जागीच सोडलं. कारण पहिल्यांदाच खाल्ली आहे. जर नेहमी खाल्ली आणि जर सवय लागली महाराज, सवय मोडणं लय अवघड आहे, लय अवघड आहे, लय अवघड, लय अवघड आहे. सवय तंबाखू खायच्या ज्याला सवय लागलेली आहे ना, अरा रा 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 रा, ते बायको सोडून देतात घरी, पण तंबाखू बरोबर घेऊन येते.
विठाला विठाला
हो, हसण्याकरता नाही सांगत, सवय लागल्यावर म्हणून तर ते मन पडलेले, आदत से मजबूर, आदत से. आता एकादशीला आपण भाकरी खातो का? नाही का? तरी पण तंबाखू खाणारे एकादशीच्या दिवशी सुद्धा, त्यांच्या बापाने सांगितलंय का एकादशीला तंबाखू चालते म्हणून. जर एकादशीला भाकरीच चालत नाही, तंबाखू कशी काय चालत असेल? ते चालते का नाही हे विचारतंय कोण, कशाला विचारायचं? आणि बरं असं नाही की उगा माळ नाही घातलेली किंवा नवीनच माळ घातलेली ते खातात, परंपरेतले.
विठाला विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल
हो, का ते सवय लागली, त्याच्यामुळं सवयच न लागणं सगळ्यात चांगलं महाराज. आईबापाचं हे कर्तव्य आहे की मुलाला वाईट सवयी लावून लागू नये आणि मुलाला चांगल्या सवयी लावा. आईबाप म्हणून आईबापाचं हे कर्तव्य आहे. आणि हे कर्तव्य ज्याला सांभाळणं होत नसेल त्यांनी सरळ पिंपळावर बसावं.
विठ्ठल विठ्ठल
हला हो, काही सांकेतिक शब्द आहे तुमच्या लक्षात आलं ना? हा हा हा. पण मग आता लक्षात येऊन काय उपयोग आहे, सगळे दिवे लागले, पण तरी ज्यांचे नाही लागलेले त्यांनी घ्यायला काय हरकत. सवय मोडणं अतिशय कठीण आहे. पहिल्यांदाच खाल्लेलं आहे महाराज. यशोदा मैयानी दांडाच हातात घेतला.
हाती घेऊन या काठी शिकविते श्रीपती.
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 यमुनेची माती खाशी, यमुनेची माती खाशी, खाशी खा खाशी खा खा खा, हरी तू खोड्या करू नको रे, करू नको माझे बाबा बा, हरी तू खोड्या करू नको रे, करू नको माझे बाबा बा, हरी तू खोड्या
करू नको करू नको माझे बाबा बा हरी तू खोड्या करू नको, करू नको माझे बाबा बा, माझे बाबा बा, माझे बाबा.
यशोदा मात्याने काठी दंडा घेतलाय. दंड दंड हा अत्यंत महत्व. मनुस्मृतीमध्ये दंडाचं वर्णन करण्याकरता तीन अध्याय घातलेले आहेत. तीन अध्याय. अतिशय दंड महत्वाचा आहे महाराज. दंड कमी झाला म्हणून अनाचार असेल, भ्रष्टाचार असेल, अत्याचार असेल, हे सगळे बोकाळले. त्याचं कारण काय आहे? दंड. पूर्वी असं चौकात त्याला फासावर लटकायचे एखाद्याने कायद्याच्या विरोधात जर काम केलं तर, आणि ते सगळ्यांनी पाहिलं की चर्र व्हायचं, पुन्हा त्याच्या मनात सुद्धा येत नसे ते तशा प्रकारची गोष्ट करायची. अलीकडे असं झालंय महाराज, एकतर तवाच काय होत नाही, दंड होत नाही, आणि दंड होतो तोपर्यंत ती क्रिया सगळे लोक विसरून गेलेले असतात. तेही ज्याला काही देता येत नाही त्याला होतो. अवघड काम झालेलं आहे. असं दंड महत्वाचा आहे, दंड महत्वाचा आहे. म्हणून पूर्वी आई वडील पण दंड करायचे, शाळेत शिक्षक पण दंड करायचे. ज्यांच्या हातामध्ये समाजाचं पालकत्व असायचं त्यांच्या हातामध्ये दंड असायचा. आज परिस्थिती बदललेली आहे. आई बापही आज मुलाला दंड नाही करू शकत, मास्तरही दंड दंड केला आणि तो दंड केलाय असं सिद्ध झालं, कायद्याने तो काय ठरतो? गुन्हेगार ठरतो. कायदे करणारे काही सर्वज्ञ नाही ना. विठाल विठाल
झाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
नरी परदा श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज.
वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.
अपार प्रेम आहे कृष्णाविषयी यशोदेच्या अंतःकरणामध्ये. प्रेमाचीच अशा प्रकारची भिक्षा देवाकडे तपश्चर्या करून मागितलेली आहे. तरीही पण तरीही पण आई आहे आणि मुलगा आहे तर त्याला अशा प्रकारचं सवय लागू नये म्हणून यशोदेने दंडा घेतलेला आहे. आता त्याला माहिती होतं कोर्टात गेले तर समन्स येण्याशिवाय राहणार नाही, येणारच. त्याच्यामुळं त्यांनी सगळी तयारी करून दिली. त्याला काय वकील वगैरे लावावा लागत नव्हता, म्हणून तो सगळ्या वकिलाचा बाप आहे, त्याला दुसरा वकील लावायची काय गरज. आलेले आहे सगळे आजूबाजू उभा राहिलेले आहेत, कृष्णाला समोर घेतलेले आहे आणि पहिला प्रश्न, कृष्णा म्हणलं आई तू एवढ्या पंचम स्वरात म्हणजे तार सप्तकात मला काय ऐकू येत नाही का काय? कृष्णा असं म्हणलं असतं तर मला ऐकू आलं नसतं होय. एवढे उंच स्वरात. कृष्णा मी गंभीर आहे. चांगलं आहे, गंभीर असलंच पाहिजे माणसाने, गंभीर असलं पाहिजे, त्याच्याबद्दल मला नाही, पण मग तू एवढ्या उंच स्वरात कृष्णा. आता तिलाही माहिती होतं ना की हा असाच बोलण्यामध्ये महाराज मूळ विषयापासून समोरच्याला काय करतो, भरकट भरकटून टाकतो. कृष्णा माझ्या प्रश्नाचं तू उत्तर दे. म्हणजे प्रश्न विचार ना. कृष्णा तू माती खाल्लीस? हे काही विचारणं झालं होय? हे विचारणं झालं का? माती कोणी खातं का? तू म्हणलीस बुवा लोणी खाल्लं का, खाण्याची वस्तू आहे. तू म्हणलीस बुवा नुकती हलवता हलवता खाल्ली का? काही लहान पोराशिवाय हलवायला कोणी बसत नाही. आणि मग प्रयोजन अनुदिशन म्हणून बी प्रवर्तते. खाण्याची वस्तू आहे, खाण्याची वस्तू आहे, ती खाल्ली का हे विचारलं तर ते ठीक आहे. तू असं काही विचारतेस, तू माती खाल्ली का? मी खायला माती खाईन, मी नाही खाल्ली माती. पहिल्याच झटक्यात त्यांनी आरोप फेटाळला. पोरं सांगतात, पोरं हा तरी म्हणलं हे का पळाले. आई तुला माहिती नाही, मी घरातून आलो ना, माझ्या अगोदरच हे एकत्र जमून यांनी माझ्या विरोधात षडयंत्र तयार केलं होतं. आल्याबरोबर मला चौकडून घेरलं आणि मला विचारलं, कृष्णा तू आम्हाला खाऊ घालतो का आम्ही तुला खाऊ घालायचं? मी खाऊ घालतो बा, तुम्हाला काय खाऊ घालायचंय? लोणी. ठीक आहे, मी घरी जातो आणि आईला विचारून लोणी घेऊन येतो. तुझी आईला चेंगट आहे म्हणे, ती दिली एवढं एवढं वाटीत लोणी आणि आम्ही एवढे एवढे, आणि ते एवढा एवढा तुकडा काय पोट भरणार आहे? चोरून आणायचं आणि पोटभर खाऊ घालायचं. मी म्हणलं बाबा आता सज्जन माणूस आपण चोरी कसं काय करायचं? आपल्यासारख्याला चोरी कसं काय शोभा दे बाबा, चोरी करणं पाप आहे ते दंडो नरोबो, आपण चोरी नाही करणार. मग त्यांनी सांगितलं तू नाही चोरी करून आम्हाला खाऊ घातलं की आम्ही तुला खाऊ घालणार. ते म्हणे तू तुम्ही काय खाऊ घालणार? मग आता काय खाऊ घालतो? आणि ते पळाले. म्हणजे यांना लोणी नाही खाऊ घातलं की ते मला मार खाऊ घालणार, असं त्यांनी अगोदरच ठरवलेलं होतं. तुझ्याकडे गेले, तुला सांगितलं बरं, सांगितल्यानंतर काही पुरावा, काही साक्षी, काही हे तर पाहायला पाहिजे ना. खुशाल दंडा उचलला तू बी आणि मला विचारते माती खाल्ली का? मी खायला माती खाईल, मला काय कमी आहे सांग ना. मला माती खायला दुसरं तू काय कमी करते का खाऊ घालायला? आई तू सांग, तू काही कमी करते का? यशोदेला वाटलं हे बी खरं आहे बा.
आणि नको म्हणेपर्यंत आपण त्याला खाऊ घालतोय. आणि माती कशाला खायला बरं, माती खाण्याची काय वस्तू आहे का? मग समोर पाहिलं, खरंच पोराने एखाद वेळा असं केलं काय की बलराम दिसला. बलराम तो जवळ आला. काय आहे? कृष्णाने माती खाल्ली असं पोरा म्हणतात. तो इथं होता? हो. मग तू पाहिलं? हो, मी माझ्या डोळ्याने पाहिलं आई, यानं माती खाल्ली. ओ हो हो हो. मग पोराचं पारडं जड झालं, पोराचं पारडं जड झालं. यशोदेच्याही लक्षात आलं, पोरं भक्त आहेत आणि भक्त नाही खोटं बोलत. प्रसंगी देव खोटं बोलेल, देव भक्ताला खोटं बोलायला लावेल. भक्त नाही खोटं बोलत, भक्तांनी खोटं बोलू नये. भक्तांनी खोटं बोलणं म्हणजे वेश्येच्या अवलादीचं होणं. विठाल विठाल विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, कारण आपण माळ घातलेली आहे माळ, आणि ती माळ पांडुरंगाची आहे. पांडुरंगाचं स्वरूप सत्य आहे. सत्य तू, सत्य तू, सत्य तू.
सत्य तू सत्य तू विठ्ठला.
आणि त्या सत्य स्वरूप पांडुरंगाची आपल्या गळ्यात काय आहे? माळ आहे. म्हणजे सत्याचे आहे आपण. आणि माळ घालून जर स आता सरळ सरळ हा काय आहे? व्यभिचार आहे ना. माळकऱ्याने खोटं नाही बोलावं, माळकऱ्याने खोटं नाही बोलावं, नाही तर मग काढून.